नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 आहे. तर आम्ही आलेलो आहे तर चौथ्या वर्षाची गोल्डन सीताफळाची बाग आहे ही. तर ही बाग आहे सतीश रगडे, राहणार वाकडी परांडा येथील या शेतकऱ्यांची बाग आहे. तर यांनी या बागेचे नियोजन कसे व्यवस्थितरित्या केलेले आहे बघा. शेणखत टाकलेले आहे, त्यातून डबल लाईन जोडलेली आहे व तणनाशक स्प्रे केलेले आहे व छाटणी विरणी व्यवस्थितरित्या केलेली आहे. तर आपण पाहू शकता की विरणी करताना मधले जी गेल्या 2 वर्षापूर्वी जी छाटणी केलेली आहे ती योग्यरित्या झालेली आहे, जेणेकरून इकडं उभारलेला माणूस तिकडं दिसला पाहिजे, अशी छाटणी झाली पाहिजे, गर्दी नको आहे. तर अशी व्यवस्थित छाटणी केल्यामुळे आपण झाडांना पाहू शकता की आतमध्ये मोकळी हवा मिळाल्यामुळे स्प्रे जाऊ शकतात व सेटिंग सूर्यप्रकाश आत गेल्यामुळे भरपूर सेटिंग. आता या झाडाला एक 70 ते 80 सेटिंग झालेले आहे. यांच्या या बागेला, सगळ्याच बागेला भरपूर सेटिंग झालेले आहे. साधारणतः 40 पासून ते 80, 85, 90 पर्यंत सेटिंग आहे व साईज आपण पाहू शकता लिंबू साईजची सेटिंग आहे. तर यांना आम्ही दरवर्षी सांगण्यात येतो की स्प्रे कोणता घ्यायचा, मटेरियल कोणतं द्यायचं, छाटणी कशा पद्धतीने करायची. तर याची गायडन्स साधारणतः 2 ते 3 वर्ष झाले आम्ही यांना सांगत आहे काय करायचं काय नाही. त्याच्यामुळे अतिशय सुंदररित्या यांनी बाग डेव्हलप केलेली आहे. तर अशा शेतकऱ्यांनी बागा व्यवस्थित डेव्हलप करा, जेणेकरून सीताफळाच्या बागा जे शेतकरी म्हणतात परवडत नाही, तर अशा बागा पिकवल्यानंतर सेटिंग झाल्यानंतर साधारणतः 15 ते 20 किलो जरी झाडाला माल निघाला तरी आपल्याला गोल्डन सीताफळाच्या बागा ह्या परवडतात व इतर पिकापेक्षा याचे भरपूर पैसे होतात. तर ही शेतकऱ्यांनी छानपैकी डेव्हलपमेंट केलेले आहे या बागेचे. तर यांनी आता शेंडे पिंचिंग केलेले नाहीत, तर यांना आता शेंडे पिंचिंग करायला लावलेले आहेत, जेणेकरून शेंडे पिंचिंग केल्यानंतर याच्यातील जी फळे आहेत त्याची साईज आणि क्वालिटी वाढेल. साधारणतः साईजला मोठी फळे बनतील का तर झाडातील जे प्रेशर आहे ती फळांकडे जाईल. व याची काडी आता 2 फुटापर्यंत गेलेली आहे, 2-2.5 फुटापर्यंत. यांनी लवकर पिंचिंग केलं नाही, 1-1.5 फुटाची काडी असल्यामुळं पिंचिंग केलेली नाही लवकर. तर आता त्यांनी पिंचिंग करण्यासाठी त्यांना सांगितलेले आहे. तर आपण फळाची क्वालिटी साईज पाहू शकता की खूप छान आहे.